नमस्कार. दिवाळीमध्ये तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल आणि नाश्त्यासाठी रोजच तुम्हाला जर फराळ मिळत असेल तर हा नाश्त्याचा प्रकार खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. खूप छान अशी रेसिपी बनते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनते आणि त्याला साहित्यही काही लागत नाही वेगळं. घरामध्ये असलेल्या साहित्यापासूनच ही आपली पाककृती बनणार आहे. तर सर्वप्रथम आपलं हे कणिक आहे घेतलेलं, तर ते चपातीचं आपलं पीठ उरलेलं असतं तेही तुम्ही घेऊ शकता किंवा मैदा आणि कणिक एकत्र करून त्याचंसुद्धा पीठ मळून तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल आणि मीठ वापरायचं आहे मळताना. तुम्ही फक्त मैद्याचेसुद्धा करू शकता, पण आपल्याला इथे हेल्दी व्हर्जन नाश्त्याचा बनवायचा आहे, त्यामुळे आपण इथे पूर्णपणे जे आपले पोळीचं पीठ उरलेलं होतं ते कणिक आपण इथे वापरणार आहोत. तर हे बघा, इथे मी जे आपले चकलीचं भांडं असतं त्याच्यामध्ये ही शेवया पाडण्याची जी प्लेट असते ती आपण इथे घेतलेली आहे, चकती बोलतात त्याला. तर असा हा एकच आपला पिठाचा गोळा उरलेला होता, तर त्याचे आपण आता असं ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आतमध्ये आणि त्याला आपण जसं चकली पाडताना व्यवस्थित पॅक करतो तसंच आपण इथे हे त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे करून देऊ शकता. नूडल्स मागत असतात लहान मुलं सारखे सारखे आपल्याकडे, तर त्यासाठी हा सुंदर असा ऑप्शन आहे. मुलांना हेल्दीसुद्धा पोटामध्ये आपलं नाश्त्याचा प्रकार जातो. तर इथे बघा, आपण आलं लसूण आपण किसून घेतलेलं आहे, मिरची अर्धी कापून घेतलेली आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण कोबी आणि इथे शिमला मिरची घेतलेली आहे. हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये तुम्ही आणखीन दुसऱ्या व्हेजीससुद्धा ॲड करू शकता. इथे जे अवेलेबल असतं आपल्या घरी ते आपण वापरू शकतो. रेड शिमला मिर्च, येलो शिमला मिर्चसुद्धा वापरू शकता. तसंच आणखीन काही तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर करू शकता. गाजर पण ॲड करू शकता तुम्ही, मक्याचे दाणे असं वापरून तुम्ही एक हेल्दी व्हर्जन बनवू शकता नूडल्सचं. तर हे बघा, इथे आपलं असं कटिंग करून घ्यायचं आहे. मी इथे चौकोनी आकारामध्येच इथे कटिंग करून घेतलेलं आहे शिमला मिरचीला पण, आणि इथे कोबीसुद्धा घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण प्रत्येक गोष्टीचं करू शकता इथे, म्हणजे आपण ज्या पदार्थ वापरलेले आहेत ते सगळे तुम्ही कमी जास्त वापरू शकता. इथे कांदासुद्धा मी चौकोनी आकारातच कापून घेणार. तर हे बघा, इथे मी कांदासुद्धा चौकोनी आकारात कापून घेतला आहे. असं कटिंग केल्यामुळे आपले नूडल्स पण जरा चांगले दिसतात दिसायला. हे बघा, हे सगळं आपले आता जिन्नस तयार आहेत. तर आता सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, आपण आधी जे आपले सॉसेस आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत. एक चमचा मी इथे ग्रीन चिली सॉस घेतला आहे. त्यानंतर एक चमचा सोया सॉस आपण घ्यायचा आहे.
हे बघा, हे थोडं थोडं प्रमाण आपण घ्यायचं आहे. ह्याचंसुद्धा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या चवीनुसार तुम्ही ह्या सगळ्या पदार्थांचा वापर करायचा आहे. इथे टोमॅटो सॉससुद्धा आपण 1 चमचा घेणार आहोत. टोमॅटो सॉसने थोडा खट्टा मिठ्ठा असा फ्लेवरसुद्धा येतो त्याला खाताना. तुम्ही इथे शेजवान चटणीचा सुद्धा वापर करू शकता. एखादा पदार्थ बनवताना आपण अशी तयारी करून ठेवली की तो पदार्थ आपला पटकन बनवून तयार होतो आणि आपण काही फोडणीसुद्धा केलेली असते काही पदार्थांसाठी, तर तीसुद्धा करपली जात नाही. आता आपल्या रेसिपीची पूर्ण पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा आपण मीठ टाकणार आहोत. त्यामुळे नूडल्स एकमेकांना चिकटत नाहीत. तर हे बघा, तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये नूडल्स तयार करून घेऊ शकता. महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा नूडल्स तुम्ही तयार करताय तेव्हा पाणी चांगलं उकळतं पाहिजे, नाहीतर विरघळल्यासारख्या होऊ शकतात नूडल्स. हे बघा, तुम्हाला आणखीन पातळ ज्या असतात त्या पण तुम्ही करून घेऊ शकता, पण इथे हा मीडियम जो आकाराची असते त्या आकाराचं मला इथे चकती मिळाली होती, त्याप्रमाणे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. तर हे बघा, हे चांगले उकळले आहेत. आपले जे बाजारचे आपले नूडल्स असतात ते आपण शिजवताना जसं त्याला फेस येतो त्याच पद्धतीने ह्यालासुद्धा फेस येतोय. बघा, अगदी आपण 1 ते 2 मिनिटंच त्यांना हाय फ्लेमवरती उकळून घेणार आहोत. जर हे नूडल्स जास्त प्रमाणात आपण शिजवले तर तुटू शकतात. तर हे बघा, असा पूर्ण फेस आता आलेला आहे. आपण गॅस इथे बंद केला आहे. बघू शकता त्याचे जे बुडबुडे होते ते लगेच बंद झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस आपण काय करणार आहोत, एक चाळण घ्यायची आहे आणि अशी एका भांड्यावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण जे नूडल्स तयार केलेले आहेत ते असे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आपले जे नूडल्स आहेत ते स्टिकी बनत नाहीत. आता यावरती आपण 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. यामुळे नूडल्सची जी कुकिंग प्रोसेस आहे ती पूर्णपणे बंद होणार आहे. ही खूप महत्त्वाची आपली स्टेप आहे. हे बघा, 1 ते 2 मिनटं आपण आता हे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अजिबात एकमेकांना हे नूडल्स चिकटलेले नाही आहेत. बघा, एकदम असे सुट्टे सुट्टे तयार झालेले आहेत. आता यानंतर आपण जी प्रोसेस आहे पुढची ती करूयात. तर प्रथम आपण काय केलं आहे, एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे इथे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची हे सर्वप्रथम आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यामुळे त्याचा जो कच्चटपणा असतो तो थोडासा निघून जातो. आणि त्यानंतर आपण जे उरलेले आपले जिन्नस आहेत, पदार्थ आहेत, ते आपण इथे टाकून घेणार आहोत एक एक करून.
इथे तुम्ही हाय फ्लेमवरती करू शकता, पण हे पटापट आपण इथे टाकायचं आहे. बघा, हाय फ्लेमवरती टाकल्यामुळे कसं जे आपण इथे पदार्थ वापरलेले आहेत ते थोडेसे क्रंची राहतात. नूडल्स शिजल्यानंतर सॉफ्ट होतात, त्यामुळे जे क्रंचीनेस असेल आपल्या भाज्यांमध्ये तर ते खाताना कॉम्बिनेशन अगदी छान वाटतं खायला. जर अगदीच तुम्ही भाज्यासुद्धा जास्त याच्यामध्ये शिजवल्यात तर ते पूर्णपणे सॉफ्ट लागतं आपल्याला आणि जी बाहेरची टेस्ट असते नूडल्सला आपण बाजारातून विकत आणतो त्या पद्धतीचं ते लागत नाही. तर इथे या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही फॉलो करून अशा पद्धतीने खूप छान असे नूडल्स, हेल्दी नूडल्स घरी बनवू शकता. तुम्ही हे मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. खूप सुंदर ऑप्शन आहे हा. जर तुमच्याकडे असं चकलीचं भांडं नसेल तर तुम्ही चपात्या लाटून त्या कापून त्यानंतर ते शिजवू शकता, त्याचे मोठे मोठे पीस उभे कापून घेऊन. तर हे बघा, याच्यामध्ये आपण 1 चमचा इथे मीठ वापरला आहे, तुम्ही चवीनुसार मीठ घेऊ शकता. आणि आपण जे तयार केलेले सॉसेस होते एकत्र ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. अशी पूर्वतयारी केलेली असली की आपला पदार्थ लवकर बनतो. हे बघा, आता हे आपण एकाच वेळेला सगळे सॉसेस याच्यामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे जे आपले भाज्या आपण सोते करून घेतोय त्या जास्त प्रमाणामध्ये आपल्या भाजल्या जात नाहीत आणि पटापट अशी आपली रेसिपी तयार होते. तरी ते तुम्ही चवीनुसार तुम्ही मीठ वापरू शकता. आणखीन तुम्हाला जर याच्यामध्ये काय ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुमच्या तिखट खाण्याच्या सवयीनुसार तुम्ही इथे तिखट वापरू शकता. मी इथे 1 चमचा वापरला आहे आणि तुम्ही इथे नूडल्स मसाला किंवा maggi मसाला 1 चमचा इथे वापरायचा आहे. त्याच्यामुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते नूडल्सला. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत असा हा हेल्दी नाश्ता सगळेजण खाऊ शकतात, आवडीने खाऊ शकतात, कारण याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे आणि आपल्या घरातल्या ज्या भाज्या असतात त्या आपण सगळ्या वापरलेल्या आहेत. तर इथे आपले जे सुट्टे सुट्टे असे नूडल्स तयार झालेले होते ते आपण ॲड करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीचे एवढ्या आकाराचे आपण नूडल्स तयार करून घेतल्यामुळे काय होतं, जे आपण मसाले याच्यामध्ये वापरले आहेत ते त्याला व्यवस्थित लागतात आणि जर मोठे नूडल्स असतील तर ते आपल्याला एकत्र करताना सुद्धा थोडंसं हेवी जातं. हे बघा, हे पटापट असं आपलं सगळे मसाले नूडल्सला पटकन लागलेले आहेत आणि ते आपले सुंदर असे helthynoodles तयार झालेले आहेत गव्हाच्या पिठाचे. तर हा ऑप्शन तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर असा बनतो आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठाचे आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. टेस्टी हेल्दी असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. गरमागरम सर्व करायचे आहेत आणि पटकन खाऊन टाकायचे आहेत. खूप सुंदर अशी रेसिपी तयार होणार आहे तुमची बनवल्यानंतर आणि घरातल्या सगळ्या माणसांना आवडणारसुद्धा आहेत. तर नक्की एकदा तुम्ही ही डिश ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा कमेंटच्याद्वारे.
तर तुम्ही जर ही डिश आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा, जेणेकरून ही डिश तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचणार आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे या चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळणार आहेत. तर रेसिपी पाहण्यासाठी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.